मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास रसिकांसाठी एक नवीन गीत, शेतकरी गीत, रासायनिक खतामुळे होणारी शेतीची घुसमट. तर ऐकूया. शेती मातीला, मातीला, दिट गं लागली. शेती मातीला, मातीला, दिट गं लागली. रासायनिक खतानं पोत ही जाळली. रासायनिक खतानं पोत ही जाळली. शेती मातीला, मातीला, दिट गं लागली. अंग मेहनती गेले हातोहाती, अंग मेहनती गेली हातोहाती. शेती डाक्टर नवा ॲक्टर, शेती डाक्टर नवा ॲक्टर, आता टॅक्टर तुडवितो रानाला. चौऱ्या नांगराचा प्राण गळाला. शेती मातीला, मातीला, दिट गं लागली. रासायनिक खतानं पोत ही जाळली. रासायनिक खतानं खतानं पोत ही जाळली. शेती मातीला, मातीला, दिट गं लागली. गेला देशीपणा, आला वांजपणा, काय चोरल, काय पेरल, काय हेरल. गेला देशीपणा, आला वांजपणा, काय चोरल, काय पेरल, काय हेरल. गोष्ट कुणाला कळली? औषधी डोसाला कुणबी भाळली. औषधी डोसाला कुणबी भाळली. शेती मातीला, मातीला, दिट गं लागली. रासायनिक खतानं खतानं पोत ही जाळली. किती वतावी जान, किती ठिवावं भान, किती वतावी जान, किती ठिवावं भान. पीक टरारून येत दरारून, पीक टरारून येत दरारून, जात भरारून, भूक कुणाची भागली? रासदारामंदी येता, भूत बाजारी लागली. रासदारामंदी येता, भूत बाजारी लागली. शेती मातीला, मातीला, दिटव लागली. घासा घासातून, श्वासानसातून, घासा घासातून, श्वासानसातून, धस मनामधी कस अंगामधी, धस मनामधी कस अंगामधी, ईस रक्तामधी, जिद्द बघाया लागली. बंधुभावासी माणस अशी का वागली? बंधुभावासी माणस अशी का वागली? शेती मातीला, मातीला, दिटव लागली. रासायनिक खतान खतान पोत ही जाळली. शेती मातीला, मातीला, दिटव लागली.